पुणे येथील बनेश्वर परिसरात एक अतिदुर्मिळ प्रजातीचा बेडडोम मांजऱ्या साप आढळून आला. झाडांवर राहणारा सौम्य विषारी आणि रात्री सक्रिय असलेला हा साप सह्याद्रीच्या घनदाट जंगलातच क्वचित आढळतो. हा साप अत्यंत लाजाळू आणि मानवापासून दूर राहणारा आहे. सर्पमित्र विलास धोंगडे आणि त्यांच्या पथकाने अत्यंत शिताफीने सापाला सुरक्षितपणे पकडले आणि नसरापूर येथील बनेश्वर वनउद्यानाच्या मागील बाजूस त्याचे नैसर्गिक अधिवासात पुनर्वसन केले. विशेष म्हणजे ही भोर तालुक्यातील अशी पहिली नोंद आहे जिथे हा अतिदुर्मिळ साप आढळला आहे. या घटनेवर सर्पमित्र विलास धोंगडे यांनी प्रतिक्रिया दिली आहे.
नमस्कार, मी विलास धोंगडे, पुणे जिल्हा वन्य प्राणी संरक्षक असोसिएशनमध्ये कार्यरत आहे. मला मला आमचे कार्याध्यक्ष विशाल शिंदे यांचा फोन आला की बनेश्वरमध्ये एका गाडीमध्ये साप आहे. त्यानंतर मी आमचे सहकारी स सर्पमित्र संतोष पाटील आणि सर्पमित्र श्रीकांत खेडेकर यांना घेऊन घटनास्थळी गेलो. तर आम्ही पाहणी केली असताना हा साप अति दुर्मिळ, म्हणजे आपल्या भोर तालुक्यामध्ये हा पहिल्यांदा आम्हाला साप आढळलेला आहे आणि तो बेडाम मांजऱ्या साप म्हणून जातीने ओळखला जातो. हा साप हा आम्हाला आढळून आला आणि हा साप आम्ही सुरक्षितरित्या रेस्क्यू करून तो बनेश्वरच्या आपल्या वन उद्यानात परत सुखरूप आपला रिलीज केला.